अहिल्यानगर राजमाने हाऊसिंग सोसायटी येथील वर्कशॉप अज्ञात चोरट्यांनी फोडले. सुमारे 1 ते 1.5 लाखाचा माल लंपास. अहिल्यानगर कळसकर दवाखान्याशेजारी असणाऱ्या राजमाने हाऊसिंग सोसायटी येथील नितीन नेमिनाथ राजमाने यांचे वर्कशॉप आज पहाटेच्या सुमारास काही अज्ञात चोरट्यांनी फोडले आहे. वर्कशॉपचा मागील बाजूचा पत्रा उचकटून चोरट्यांनी वर्कशॉपमधील मशिनीमध्ये असणाऱ्या 5 ते 7 मोटरी तसेच माल मटेरियल, मशिनीचे 25 ते 30 रोलिंग रॉड, मशिनीचे 7 ते 8 रोलर असे 1 ते 1.5 लाखांचे साहित्य अज्ञात चोरट्यांनी लंपास केले आहे. नितीन राजमाने यांचे राजमाने हाऊसिंग सोसायटी येथे शेवया व पापडांचे वर्कशॉप आहे. आज पहाटे काही अज्ञात चोरट्यांनी हे वर्कशॉप फोडून आतील साहित्य चोरले आहे. राजमाने यांनी या घटनेची फिर्याद संजयनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. याचा पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहे.